जय महाराष्ट्र. मी एडविन बंगेरा, शाखा प्रमुख, शाखा पंध शाखा क्रमांक पंधरा. आता ही बैठक
ही बैठक कशासाठी ठेवली आहे?
ही बैठक आम्ही आमच्या जे पक्षाचा उमेदवार, म्हणजे आमच्या महा- महाविकास आघाडीचा उमेदवार भूषण पाटील, त्यांच्या संदर्भात त्यांच्याशी डिस्कस करायला मी ठेवलेला आहे ते पार्ट.
उत्तर मुंबईत सध्या प्रचार काय सुरू आहे?
उत्तर मुंबईचा प्रचार जोरदार चालू आहे. महाविकास आघाडीचा उमेदवार भूषण पाटील अ, अ, प्रचंड मताने जिंकून येणार आहे.
आपली पक्षाची तयारी कशी सुरू आहे?
आमच्या पक्षाची तयारी जोरदार तयारी चालू आहेत. आम्ही गल्लोगल्ली जाऊन पॅम्पलेट वाटत आहेत आणि प्रचारसभा घेतो आहे, चौकसभा घेत आहे. सर्वांच्या घरी घरी जाऊन आम्ही त्यांच्या माहिती देतो आहे की आमचा उमेदवार भूषण पाटील आहे. हाताचा पंजावर शिक्का मारून त्यांना प्रचंड मताने विजय इथून दिल्लीला पाठवायचा आहे.
एक शेवटचा प्रश्न, येथील स्थानिक पक्ष कोणते आहे?
आम्ही तर शिवसैनिक आहे. आमच्या तर शिवसेनेचा शिवसेनेचा पक्ष आहे. बाकी आम्हाला वरतून ऑर्डर आहे की अ, पक्षाचा आदेश आहे की आम्हाला काँग्रेसमध्ये राहून भूषण पाटीलला भारी मताने विजय करायचा, म्हणून हे सर्व कार्यकर्ते आमच्यासोबत आहेत. बस, जय महाराष्ट्र.